जायचं कारण नाही, आपल्याला जामीन करायला काही अडचण नाही आता. त्यामुळे पहिल्यासारखं राजाभाऊंनी जे सांगितलं, शिवसैनिकांना पहिल्यासारखं खंबीरपणानं उभं राहणं गरजेचं आहे. आणि साहेब, मी आपल्याला आवर्जून सांगेल की आदरणीय सचिन भाऊ, भाऊ या शब्दाचा उलटा जर अर्थ केला तर काय होतं? उभा. सर्वसामान्य शिवसैनिकांच्या मागे अगदी खंबीरपणानं उभा असणारं एक व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय भाऊ आहे. बाबाजी शेठ काळे आपण बघितलं, साहेब विधानसभेला उभे होते. भाऊ डेली मुंबई पुणे अपडाऊन करायचे, आम्ही बघितलं. आणि रात्री 2-2 वाजता फोन करायचे, तुम्ही काय केले, मला रिपोर्ट पाहिजे, फोटो पाठवा, कोणाकोणाला भेटले, काय काय केलं. एवढं मायक्रो प्लॅनिंग आणि कार्यकर्त्यांकडून कसं काम करून घ्यावं हे भाऊंनी आपल्या सगळ्यांना शिकवलेलं आहे. चांगला खंबीर नेता आपल्याला या निमित्तानं आपल्या भागाला मिळालेला आहे. त्यामुळं भविष्य काळामध्ये जी पूर्वीची शिवसेना होती ती शिवसेना आपल्याला पूर्ववत करण्यासाठी सगळ्यांनी आता मेहनत घ्यायची. मी आता राऊत साहेबांच्या समक्ष आपल्याला सांगतो, सगळेजण कडवट शिवसैनिक आहे, माहिती आहे मला. आता मागे काय काय बोलतात तो भाग सोडून द्या, पण भक्कमपणाने सगळेजण शिवसेनेच्या पाठीशी उभे राहिले. आता आलेल्या शिवसैनिकांना आणि पदाधिकाऱ्यांना माझी विनंती आहे, आपल्याला पुढच्या 15 दिवसामध्ये गाव तिथं शिवसेनेची शाखा फलक आणि प्रत्येक गावामध्ये आपल्याला शिवसेना सगळ्या पदाधिकाऱ्यांची नियुक्त करायची. याच्यामध्ये सगळ्यांनी हात वर करा की हे आम्ही 15 दिवसामध्ये करू. आणि जो हात वर करणार, आता राऊत साहेब साक्षीदार आहे, हे बाबा फोटो काढून घे, मी साहेबांना फोटो पाठवणार आहे, हे फोटो काढून घ्या तुम्ही. हा, आणि साहेबांना आपण वचन देऊ, 15 दिवसामध्ये दत्ताभाऊ माझा हात वर आहे, आता मग मी सांगेल बाबा साहेबांना सगळं, हा तुमच्या सगळे मेसेज दाखवेल मी. हा, त्यामुळं सगळ्यांना माझी कळकळीची विनंती आहे. साहेबांना मगाशी मी रिक्वेस्ट केली.